प्रेमाचा दिवस आहे ना आज, सजवली जीवनाची आपण जशी सुंदर साज, सुंदर अशी ती साज. नातातला गोडवा फुलू दे असाच, सुगंध दरवळू दे आसमंतात झकास. आतुरलेल्या मनाची ती एकच ग आस, नुसती एकच आस. शतजन्मानं शतजन्मानं ती ओळख अशी आपली ऐसा होतोय भास. शतजन्मांची ओळख अशी आपली ऐसा होतोय भास. सोबतीचा तुझा प्रत्येक क्षण आहे ग खास, क्षण आहे फार खास. आदर आपल्या प्रेमाचा एकमेकांच्या मनात राहील हमखास, राहील तो हमखास. प्रेमाचा दिवस आहे ना आज, सजवली जीवनाची आपण जशी सुंदर साज, सुंदर अशी ही साज.